हाय फ्रेंड्स, नमस्कार. आज पंचवीस मे. अ, खरं तर पंचवीस मे म्हणजे आमच्या लग्नाचा आज वाढदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आज आम्ही एका विशेष ठिकाणी फिरायला आलेलो आहे. हे ठिकाण आहे पवनानगर आणि पवनानगरच्या ह्या निसर्गरम्य परिसरामध्ये या डोंगराच्या कुशीत prati pandharpur म्हणून एक सुंदरसं असं ठिकाण आहे. आज आपण ते एक्सप्लोअर करणार आहे. तुमच्याबरोबर एक गोष्ट शेअर करू इच्छितो की मागच्याच महिन्यामध्ये आम्ही एक छानशी गाडी घेतली. ती गाडी पण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघूया आपण कुठली गाडी आहे ती. तर फ्रेंड्स, ही आहे आमची नवी कोरी Tata harrier. ही गेल्याच महिन्यात आम्ही खरेदी केलेली आहे आणि ही अशी सुंदर गाडी स्वप्नातली गाडी होती. फार वर्षापासूनचं हे स्वप्न होतं की एक चांगली आणि टाटाची, विशेष म्हणजे टाटाची मजबूत गाडी आणि ती harrier घ्यावी असं एक खूप मोठं आम- आमचं स्वप्न होतं, आमच्या फॅमिलीचं स्वप्न होतं. आणि हे स्वप्न खरं तर साकार केलं आहे माझ्या मोठ्या मुलांनी स्वप्नीलनी आणि त्यांनी ही गाडी खरेदी केलेली आहे. तर अ, खूप भारी वाटते आणि आज तीच गाडी घेऊन आम्ही इकडे फिरायला आलेलो आहे.
तर मित्रांनो, आपण आता येऊन पोहोचलेलो आहोत पवनानगरमध्ये. मित्रांनो, तुम्हाला नक्कीच आठवत असेल की या अगोदर मी एक hadshi चा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओमध्ये मी पवनानगरचा उल्लेख केलेला आहे. hadshi ला जाण्यासाठी याच पवनानगरमधून आत्ता थोडे पुढे गेल्यानंतर डाव्या बाजूला आपल्याला एक रस्ता दिसेल, तो जातो hadshi ला. तर आपण hadshi च्या रस्त्याने न जाता या रस्त्याने सरळ पुढे म्हणजे lonavala च्या दिशेला जाणार आहोत. ही जी पवना धरणाची भिंत दिसते आहे, या भिंतीच्या बाजूने आणि पवना जलाशयाच्या बाजूने हा रस्ता lonavala ला जातो. या रस्त्याने जलाशयाच्या एंडला गेल्यानंतर आपल्याला एक Dudhivare नावाचं गाव लागतं आणि या Dudhivare गावामध्येच आहे prati pandharpur समजलं जाणारं vitthal आचं सुप्रसिद्ध असं मंदिर. मित्रांनो, आज आहे मे महिन्यातली पंचवीस तारीख, म्हणजे रखरखीत उन्हाळा. पण या रखरखीत उन्हाळ्यामध्ये सुद्धा आज हा पवनानगरचा परिसर हिरवाईने नटलेला दिसतोय. याचं कारण म्हणजे गेल्या दहा ते पंधरा दिवसापासून संपूर्ण maharashtra मध्ये अक्षरशः पावसानं थैमान घातलेलं आहे आणि या पावसामुळे नदी, नाले, ओढ्यांना अक्षरशः पुराचं स्वरूप आलेलं आहे आणि हा पवनानगरचा परिसर पण त्याच्यातून सुटलेला नाही आहे. मात्र गेल्या दोन दिवसापासून पावसाने थोडी उघडीप दिल्यामुळे येथील धबधबे जे आहेत ते सध्या कोरडे दिसत आहेत. पवना धरणाच्या परिसरामध्ये विकेंडला प्रचंड गर्दी असते. आज मात्र त्या मानाने थोडी कमी गर्दी आहे. त्याचं कारण म्हणजे गेले आठ दहा दिवस पाऊस पडतोय आणि दोन दिवस पाऊस उघडला आहे, त्यामुळं कदाचित पर्यटक पाऊस उघडल्यामुळे आले नसतील. मात्र पुढच्या एक दोन आठवड्यामध्ये पाऊस जेव्हा चालू होईल तेव्हा इकडे पुन्हा पर्यटकांची गर्दी उसळेल आणि हा परिसर पर्यटकांच्या गर्दीने फुलून जाईल. तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलेलो आहोत Dudhivare गावामध्ये. Dudhivare गावामध्ये आल्यानंतर हा लेफ्ट साईडला एक छोटासा रस्ता आतमध्ये जातो आणि या रस्त्याने पुढे गेल्यानंतर उजव्या बाजूला आहे prati pandharpur समजल्या जाणाऱ्या vitthal मंदिराची कमान. गाडी पार्क करून मंदिराच्या दिशेने जाताना पुढे आम्हाला एक करवंद विकणारा छोटासा मुलगा दिसला. छान करवंद आणि जांभळे आहेत. दादा, हे काय रे बाळा, हे काय रे?
Star
Dry fruit.
Star food.
Star fruit.
हे जांभळे आहेत ना रे?
हा.
जांभळं, करवंद, चिंचा, बोरं दिसल्यानंतर तोंडाला पाणी सुटणार नाही असं कसं शक्य आहे? तर हे आहे prati pandharpurचं मंदिराचं हे गेट. या गेटमधनं एंट्री आहे. आत्ता थोडा पावसाळा सुरू होतोय, पावसाळा स्टार्टच झालेला आहे, त्यामुळे वातावरण पण खूप सुंदर झालेलं आहे. हे जे मंदिर होतं अगदी सुरुवातीला या पवनानगर परिसरातलं हे पहिलं मंदिर.
आणि त्याच्यानंतर hadshi चं मंदिर झालं. सुरुवातीला हे मंदिर जे होतं अतिशय दुर्गम भाग वाटत होता, मात्र या रस्ता वगैरे झाल्यानंतर ह्या मंदिराला खूप प्रचंड अशी लोकांची गर्दी वाढली आणि पर्यटक पण या मंदिरात बहुसंख्येने येत होते. आताही येत आहेत, पण आत्ता पाहिजे असं हे मेंटेन वाटत नाही आहे. मागच्या दोन वर्षापूर्वी मी आलो होतो इकडे, तर तेव्हा खूप चांगलं मेंटेन होतं. तर पाहूया आतमध्ये कशा पद्धतीने मेंटेन आहे. तर मित्रांनो, हे आहे prati pandharpur म्हणून समजलं जाणारं हे vitthal आचं मंदिर. खूप सुंदर असा परिसर आहे, lonavala च्या अगदी जवळ आहे आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं टुमदार मंदिर. परिसरात अतिशय रम्य असा परिसर आहे. बाजूला उंच उंच डोंगर आणि पावसाळा सुरू झाल्यामुळं स्वाभाविकपणे याच्यावर धुकं. हे समोर जो आहे धुक्यामध्ये अडकलेला तो आहे लोहगड किल्ला. विसापूर आणि लोहगडची ही जोडी पण धुक्यामुळे आपण पाहू शकत नाही. खूप सुंदर असा परिसर आहे. निश्चितच या परिसराला एक दिवस भेट द्यायला काहीच हरकत नाहीये, इतका हे सुंदर वातावरण आहे. खूप रम्य परिसर आहे. आजूबाजूला खूप सारी झाडं आहेत आणि या रम्य परिसरामध्ये वसलेलं तितकंच हे एक सुंदर मंदिर, खूप छान मंदिर आहे. आता आपण आतमध्ये जाऊन श्री vitthal आचं आणि rukmini चं दर्शन घेणार आहोत. मे बी आतमध्ये व्हिडिओ शूटिंग करण्यास परवानगी नाही आहे. आजूबाजूला खूप सारी वनराई असल्यामुळे पक्ष्यांचे विविध आवाज आपल्याला या ठिकाणी ऐकण्यास मिळतात. तर मित्रांनो, मंदिरात दर्शन तर छान झालं, मात्र मंदिरात शूटिंगला अलाउड नसल्यामुळं त्या ठिकाणी आपण शूट करू शकलो नाही. निश्चितच मंदिर खूप छान आहे. वरच्या बाजूला Vithal rukmini ची मूर्ती आहे, त्याचबरोबर त्याच्या बाजूला प्रभू रामचंद्राची, सीतेची, लक्ष्मणाची मूर्ती आहे. खालच्या बाजूला ज्ञानेश्वर महाराजांची मूर्ती आहे. त्या मंदिराला ज्ञानेश्वरी मंदिर असं संबोधलं जातं. मंदिराचा परिसर खूप मस्त आहे, पण एक खंत आहे की मी तुम्हाला दाखवू शकलो नाही, कारण तिथल्या ज्या केअरटेकर होत्या त्यांनी शूटिंग करण्यास मनाई केली, त्यामुळे मी शूट करू शकलो नाही. पण निश्चितच मंदिराला एक दिवस भेट देण्यास काहीच हरकत नाही. इतकं छान मंदिर आहे, परिसर खूप सुंदर आहे. मी जसं मगाशी म्हटलं तसं तीन वर्षापूर्वी मी जेव्हा इथे आलो होतो तेव्हा इथला परिसर खूप चांगल्या पद्धतीने मेंटेन केलेला होता. पण असं कळालं की काम चालू आहे या ठिकाणाचं, त्यामुळं ते तितकंसं मेंटेन नाही आहे. आणि हे जे मंदिर आहे हे मंदिर हरिभक्त परायण बाबा महाराज सातारकर यांनी हे स्थापन केलेलं मंदिर आहे. त्यामुळं निश्चितच या मंदिराला एक वेगळं वलय आहे. तर नक्कीच तुम्ही या मंदिराला भेट देऊ शकता असंही अं, सुंदर असं prati pandharpur म्हणजे दुधीविरेचं हे मंदिर. तर मंडळी, या छोटेखानी वन डे पिकनिक नंतर आपण आता निघालोय परतीच्या प्रवासाला. तत्पूर्वी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे जरूर कळवा आणि आपल्या या चॅनलला तुम्ही जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय maharashtra.